शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक यांचे दिनांक 17 मे 2024चे संच मान्यताबाबत आदेश पारित. सन 2023-2024चे ड्राफ्ट स्वरूपात संच मान्यता शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आले होते. सदर उपलब्ध करून दिलेल्या संच मान्यतेची तपासणी करून ज्या संच मान्यता दुरुस्ती करावयाच्या आहेत त्याच्या नोंदी करून ठेवण्याबाबत शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी यांना सूचनाही देण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी स्तरावर सदरची कार्यवाही पूर्ण झालेली असेल. सन 2023-2024चा ड्राफ्ट संच मान्यता सरळ प्रणालीतून सद्यस्थितीत रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे change management, shifting of post, medium change, shifting of student, working post, change category, add post यांच्या व इतर दुरुस्ती करण्याची सुविधा शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर उपलब्ध झालेली आहे. तरी ज्या शाळेचे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानित मॅनेजमेंटमध्ये बदल करावयाचे आहे, मीडियम बदल करावयाचे आहे, क्लास कॅटेगरी बदल करणे, शिक्षकांचे मान्य पदे वेगवेगळ्या टप्पा अनुदान स्तरमध्ये सेटिंग करावयाचे आहेत. तसेच चुकीच्या माध्यमामध्ये विद्यार्थी भरले असल्यास सदर विद्यार्थ्यांना योग्य माध्यमामध्ये शिफ्ट करणे, कनिष्ठ महाविद्यालयात ॲड पोस्ट करणे या व इतर सुधारणा असल्यास आपल्या स्तरावर दिनांक 18 मे 2024 ते 28 मे 2024 या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्याव्यात, म्हणजे योग्य व अंतिम संच मान्यता देणे सोयीचे होईल. शिक्षणाधिकारी यांच्या स्कूल शाळा प्रणालीत सुपर लॉगिनमध्ये सरळ स्कूल डाटा व्हेरिफिकेशन हा टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. सदर टॅबमध्ये आपल्या अंतर्गत सर्व शाळांची दिलेल्या मुद्द्यांची तपासणी करून योग्य माहिती असलेल्या शाळांना अंतिम संच मान्यता द्यावयाची आहेत. ज्या शाळांची माहिती चुकीची, अयोग्य आहे, अशा शाळाबाबत ती माहिती सुधारणा करावयाची आहे. ती आपल्या लॉगिनमध्ये उपलब्ध असलेल्या सुविधाचा उपयोग करून सदर माहिती सुधारित करून घेण्यात यावी व त्यानंतर अशा शाळांना अंतिम संच मान्यता द्यावी.
सरळ प्रणालीमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांच्या लॉग इनवर त्यांच्या अंतर्गत येत असलेल्या शाळांची यादी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यांचे अवलोकन केले असता इतर विभागाच्या, उदाहरणार्थ समाज कल्याण, अपंग कल्याण, आश्रमशाळा व इतर शाळा दिसून येत आहेत. तसेच आपल्या विभागाच्या मान्यताप्राप्त शाळा इतर विभागात असल्याबाबत वेगवेगळ्या जिल्ह्यातून पत्र प्राप्त झाले आहेत. त्यामुळे शाळेच्या सुपर लॉग इनमध्ये Transfer of school from or to another department हा टॅब उपलब्ध करून दिला असून त्यामध्ये आपल्या अंतर्गत इतर विभागाच्या शाळा असतील अथवा आपल्या विभागाच्या शाळा इतर विभागाकडे असतील तर या शाळांची माहितीमध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेचा उपयोग करून आवश्यक ती कार्यवाही उक्त कालावधीमध्ये पूर्ण करून घेण्यात यावी. उपरोक्त कार्यवाही दिलेल्या कालावधीमध्ये तातडीने पूर्ण करून घेण्यात यावी, अन्यथा आपणावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी, असेही पत्रात नमूद आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.